सामान्य व्यक्तीला आपल्या मागण्यांसाठी वारंवार शासकीय कार्यालयांच्या पायऱ्या झिजवाव्या लागत असल्याचं आपण ऐकत आलो आहोत. मात्र देशातील मानाचा सन्मान पद्मश्री पुरस्कार प्राप्त असलेल्या व्यक्तीच्या मागण्यांकडे देखील शासन दुर्लक्ष करत असल्याचा प्रकार बीड जिल्ह्यात समोर आला आहे.
ते अर्ज केला होता, मागणी केली होती.
हं.
हे इकडं तिकडं जाण्याकरता आपल्याला अजित काढा पाहिजे, त्याची फार जरूर आहे आणि चारा पाण्याची जरूर आहे.
हं. हं. हं.
आपल्याला ज्यावेळेस मिळालं ते आनंद झाला, पण चारा पाणी हे निवारा हे अशा काही गोष्टी मिळाल्या नाहीत.
हं. हं.
हे मिळावं अशी माझी एक इच्छा आहे. चारा
प्रशास प्रशासनाकडे कधी तुम्ही अर्ज केला होता आणि काय म्हणले ते?
करू म्हणले, पण ते काही केलं नाही.
हं.
मग आता हे कसं भागवता तुम्ही हे सगळं?
असंच भागवतो.
हं.
खत वगैरे एकूण इकडून तिकडून कसं तरी आणून भागवतो. रान डोंगराचं रान आहे, त्याच्यावर चारतो आणि नगर जिल्ह्यात तळं आहे, त्या तळ्यावर पाण्यावर नेतो आणि चारा चुरा कसं तरी रानात फिरून डोंगरावरून फिरून आणून बांधतो.
दोन हजार एकोणावीस साली शब्बीर मामू यांना त्यांच्या गोसेवेच्या कार्याचा सन्मान म्हणून पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. मात्र आता त्यांच्या गायींसाठी चारा पाणी आणि निवाऱ्याची व्यवस्था व्हावी अशी मागणी ते प्रशासनाकडे करत आहेत. यावेळी त्यांच्या मुलाने देखील या संदर्भात माहिती दिली आहे.
दोन हजार एकोणीसला पुरस्कार मिळाल्याच्या नंतर आम्ही शासनाकडं चाऱ्याची आणि पाण्याची म्हणजे व्यवस्था हो म्हणून मागणी केली. त्यानंतर कुठं जर कार्यक्रमाला जायचं असलं, लोक पुरस्कार भेटल्याच्या नंतर कार्यक्रमाला बोलवतात, पण अडचण अशी येते की येण्या जाण्यासाठी आमची एक भावना आहे की एक कार्ड असलं पाहिजे. कार्ड जर असलं तर आम्हाला कार्यक्रमाला जाण्यासाठी मदत होईल.
त्यामुळे आता या पद्मश्रीने सन्मानित शब्बीर मामूंच्या मागण्या कधी पूर्ण होणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.